मी इथं असं काहीतरी करत
ए पक्याच्या कार्ट्या.
काय रे, डाव आले काय तुला?
अरे यार मस्करी केली रे.
अरे बापावर कसली मस्करी.
अरे चल ए, चल, बापाला नको शिकू.
अरे काय रे उन्हाळ, अरे बापान काम लावलंय रे गाडी लावायला लावायला.
अरे घरात बसून अंडी घालतोस काय? चल जाऊया चल.
चल चल. अरे ते दुसरं अंड, अरे ते शेंबड कुठं आहे रे?
कोण शेंबड?
अरे समीर शेठ.
समीर काय? अरे तो आता सेट झालाय, तो बला राहिला ना.
काय रे भावाला पोरगी बिरगी भेटली का काय? लडकी मिल गया तो दोस्त को भूल गया.
अरे आपली दोस्ती एवढी कच्ची नाही आहे, ती मुलगी भेटल्यावर आपल्याला तो विसरेल.
अरे मग काय झालं काय त्याला एवढं?
काय माहित नाही रे. अरे तो खूप टेन्शन मध्ये दिसतोय आता. परवा तो एकटा बसला होता. खरंच आपल्यापासून काय तो लपवतोय.
तो आपल्यापासून नाही रे काय लपवणार एवढं, पण तो दुःखी काय ते विचारूया तरी त्याला.
चालेल ठीक आहे, आपण त्याला विचारूया काय प्रॉब्लेम आहे तो. आपण त्याच्यातून त्याचा म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो आपण.
अरे आपण काय मदत करणार त्याला?
अरे मैत्रीची दुनिया अशीच आहे, आपण काय करू शकलो नाही ना तरी आपण एक दिलासा देऊ शकतो. मित्र तेच करतात. चल मी बघतो.
चल.
दारू पण संपली, दारू संपली. काय करू आता, पैसा नाही. शेवंता, ए शेवंता, दारूला पैसे दे मला. समीर पण काढता गेला कुठं काय समजत नाही. ए शेवंता, यायला बाहेर लवकर ये, मला दारूला पैसे पाहिजे.
अरे समाच्या बाबाची गाडी आज रोड दिसत नाही आहे.
कशी असेल आज त्याच्या गाडीत पेट्रोल लय कमी दिसताय. सम्याच्या बापाला समीर कुठे गेला विचारायला.
हे बाबा मी नाही, तो आज काय सरळ दिसत नाही मला.
कोण बोलतोय रे?
नको नको नको, तूच हाक मार. अरे मला पण जाम भीती वाटते, तूच हाक मार.
नाही नाही तू जा तू जा.
कोण बोलतोय?
चल जाऊ दे, आपण दोघं पण जाऊया, आपण मित्रासाठी काय पण.
चल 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 चल.
चल चल.
कोण कोण
तू बोल तू बोल.
नको, नको, तूच हाक मार यार, बरोबर आहे.
थांब, बोलतो. हो काका, तू समीर कुठे आहे?
कोण? समीर कशाला पाहिजे समीर तुम्हाला?
कशाला पाहिजे? दारूची बाटली आणली बाय, बाटली आणली बाय काय सांगा तुम्ही?
नाही
नाही नाही
नाही नाही काका,
काय समीरकडे काम काय आहे? उन्हाळ्यात झालेली पोरा.
काका राहू दे राहू दे, आम्ही शोधतो त्याला.
ए इकडे, ए ए इकडे बायला.
नको नको राहू दे, आम्ही शोधतो त्याला. नको नको काका, शोधतो आम्हीच त्याला.
कशाला समीर, कशाला पाहिजे तुम्हाला?
काका आम्ही शोधतोय त्याला, आमचा मित्र आहे ना, काम आहे.
बरोबर आहे, मित्र आहे, बरोबर आहे. बाटली आणलीस काय तू?
काका तो समीर कुठे आहे फक्त सांगा ना.
समीर कुठे आहे तुला सांगतो, सांगतो मी. मला पन्नास रुपये दे. समीर कुठे तुला सांगतो नक्की, पण शंभर the less तर कुठं आहे तिथं तुला सोडून येतो, तिथं सोडून येतो तुला.
राहू दे राहू दे काका, आमचा आम्ही शोधतो.
पन्नास नाही तर वीस तरी दे.
नको नको राहू दे काका, राहू दे, आमचा आम्ही
उन्हाळ्यात झालेली पोरा कुठली.
अरे हे पण इथं बसला शिंबड.
चल जाऊया.
चल बघूया रे, काय टेन्शन मध्ये असतो हा.
बाबा देवदास झाला जायचं, नाही कोणाकडे बोलणं, नाही कोणाकडे येणं जाणं.
अरे समीर, आम्ही तुझ्यासोबत बोलतोय.
तुम्ही केव्हा आलात?
अरे तू कोरोनावर औषध शोधायचा विचार करत होतास ना, तेव्हाच आलो आम्ही.
अरे भावा,
अरे काय झालं समीर? अरे तू कुठल्या टेन्शन मध्ये आहेस रे? असं का वागतोयस तू? अरे बाबा, तुझ्याकडे काय टेन्शन असेल ना तर प्लीज करून आम्हाला शेअर कर.
अरे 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 नाही,
अरे कसलं टेन्शन करतोस? अरे स्वतःच्या बापाला बघ, टेन्शन आलं की मार पाचची.
अरे काय तर काय,
बरोबर बोललास रे तू. बापाला दुःख आलं म्हणून त्यानं दारू पिऊन दूर केला. अरे माझं काय, मी कसं दूर करू?
अरे तू कशाला टेन्शन घेतोस? अरे आम्ही आहोत ना, तू आम्हाला सांग, तेवढा तुझ्या मनावरचा ना भार कमी होईल.
अरे तुला आमच्यावर विश्वास नाही काय रे?
अरे असं बोलू पण नको, मित्रापेक्षा तुम्ही माझे भाऊ जास्त आहात.
अरे मग सांग ना काय झालंय ते.
अरे तुम्हाला तर माहिती आहे ना माझ्या घरची परिस्थिती. माझी आई कायम आजारी असते आणि बाप कायम व्यसनाआरी गेलेला. अरे ह्यातून आहे ना मला घर चालवण्यासाठी काम करावं लागतं आणि जो पैसा मिळतो तो बाप दारूसाठी वापरतो. ह्यातून जगायचं कसं हेच कळत नाही. त्याच्यामुळे ना शिक्षण सुद्धा बंद होणार आहे.
एवढंच ना,
अरे मला खूप शिकायचं आहे रे, मला खूप मोठा माणूस व्हायचं आहे, पण
पण पण काय? अरे तू एवढ्याशा गोष्टीसाठी एवढं टेन्शन घेतोस?
ते एवढंच ना, तुला शिकायचं आहे ना, आपल्या गावामध्ये समाजसेवी व्यक्तिमत्व म्हणून असलेले एक मोठे उद्योजक आले, त्यांना जाऊन आपण भेटूया, ते तुला नक्कीच काहीतरी मार्गदर्शन करतील.
अजिबात नाही. मी गरीब असलो तरी कोणासमोर हात नाही पसरणार.
तू पुन्हा चुकीचं बोलतोस समीर. आपण थोडी त्यांच्याकडे पैसे मागायला जातोय, आपण तर फक्त मार्गदर्शन मागायला जातोय.
बाबा आता जास्त विचार करत बसू नको, सुमित बोलतोय ते एकदम बरोबर आहे.
ठीक आहे, तुम्ही बोलतो मी यायला तयार आहे.
चल, ते करतील रे मदत, घाबरू नकोस तू.
नक्की करतील ना आपल्याला मदत?
करतील रे, चल.
हॅलो. हा साहेब, आपला तो गणपतीपुळ्यातला प्रोजेक्ट आहे ना, बसा. गणपतीपुळ्यातला प्रोजेक्ट आपण तो अ, करूया नंतर. ओके.
साहेबांनी तुम्हाला आतमध्ये बोलावलं.
अहो, दान धर्म करणं हा खरा मानवता धर्म आहे हो ना. आम्हाला जितकी मदत करता येईल तितकी आम्ही मदत नक्की करणार आहोत. गरजूंना मदत करणं आणि त्यांना पाहिजे ती मदत करणं हे खरोखर अतिशय मानवतारूपी कार्य आहे. त्यामुळं बघा, आम्ही आमच्या परीनं सगळ्यांना मदत करतोय. नाही नाही, अहो दान दिल्यानं दान वाढते. हा बसा बसा. हो हो, बरं बरं, करतो मी तुम्हाला कॉल. पण एक ऐका जरा, आमचा जरी उद्योजक धंदा असला तरी आम्ही गरिबांना दान करतो. आपण नक्की कळवा. आपल्या परिसरात कोण गरीब इच्छुक असेल, शिक्षणास पात्र असेल किंवा शिकू इच्छुक असेल तर मला नक्की कळवा. ओके. हां, ना नाही, अहो दान दिल्याने दान वाढते. ठेवतो. ओके. हां, ठीक आहे ठीक आहे, ओके. बरं, आठवणीनं कॉल करा. ठीक आहे. अरे गंगाराम, जरा पाणी घे.
आलो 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 सर.
बोला, काय म्हणताय आज? काय नेमकं काम काढलं?
नमस्कार सर, माझं नाव पंकज आहे. हा माझा मित्र समीर आणि हा माझा मित्र सुमित.
नमस्कार सर.
तुम्ही गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करता, त्यांना शिकण्यासाठी नवीन ऊर्जा देता, असे मी अनेकांच्या तोंडून ऐकलं आहे सर.
बोला.
हो सर.
पण काय रे, मगापासून मी बघतोय तुम्ही दोघेच बोलताय. हा तुमचा मित्र समीर जरा उदास वाटतोय मला. काय नेमका प्रॉब्लेम काय?
सर, माझं नाव समीर आहे. मी अत्यंत गरीब घराण्यातून आलेलो एक विद्यार्थी आहे. मला शिकायची खूप इच्छा आहे, पण माझ्या घरची परिस्थिती खूप हालाकीची आहे. आई कायम आजारी असते, बाप व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. घरची परिस्थिती खूप हालाकीची असल्यामुळे मी कामाला जातो, त्यातून पैसे कमवतो ते बाप दारूसाठी वापरतात. समजत नाही कसं जगायचं, पण मला शिकण्याची खूप म्हणजे खूप तीव्र इच्छा आहे सर.
अरे मुला, हे तुझं मी ऐकलं. काय वेळा एवढं कष्ट कर ना तर तुझं केलंच मोठा होशील. हे काय फार महत्त्व नाही आहे. एवढं कष्ट करशील, जिद्दी आहे, तू पाहिजे ते यश मिळू शकशील. काय हे फार महत्त्व. हे दानशूर आपल्या समोर माणसं आहेत, ते तुला मदत करतील. आम्ही आहोत. काय तू आणखी मोठं, फक्त जिद्द धर, काय काळजी करू नको, जिद्द धर. आम्ही तुझा आशीर्वाद आहे, लक्षात ठेव. आणि तू.
तर गरीब परिस्थिती आहे म्हणून तू शिकत नाहीयेस. हे बघ, तुझ्यात शिकण्याची जिद्द आहे, तू शिकू शकतोस. मी तुला मगाशीच म्हटलंय की हे दोन तुझे मित्र बघ, या मित्रांचा आदर्श घे. त्यांची ही परिस्थिती हालाकीची आहे, पण ते शिकतायत, जिद्द आहे त्यांच्यात. तू असा निराश होऊ नकोस. अरे, भारताची आदर्शवत अशी घटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श घे. आज त्यांच्या विचारावर आपण जर सगळे चाललो ना तर आपली नक्कीच प्रगती होईल. असं निराश होऊन राहू नकोस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलंय की परिस्थिती माणसाच्या शिक्षणाच्या आड कधीच येत नाही. फक्त मनामध्ये शिकण्याची जिद्द पाहिजे. हे बघ बाळा, लक्षात घे, निराश होऊ नकोस. आज तुझा बाप दारू पित आहे, आईची तब्येत खराब आहे, पण हे तुझे दोन मित्र बघ तुला साथ करतायत, ही दोस्ती तुझी जागृत करतायत. कारण तू शिकावास, त्यांच्याबरोबर राहावास, तुला भविष्य खूप आहे. घ्या ना थोर पुरुषांचा आदर्श घ्या. किती संकट संकट झेलली त्यांनी आणि या संकट झेलण्यातून त्यांची प्रगती झालेली आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श घ्या. कसले निराश होता रे, कसले तुम्ही आजचे विद्यार्थी. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष कसा असा मंत्र देणारे आमचे बाबासाहेब किती थोर होते. आज त्यांच्या विचाराप्रमाणे चला.
होय गायकवाड सर, तुम्ही बरोबर बोलताय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी सांगितलेली शिकवण आहे ती मी नक्की माझ्या अंगी बांधेन आणि माझी पुढील वाटचाल त्यांच्या शिकवणीप्रमाणे करेन. आयुष्यात कधीच नैराश्य किंवा आत्महत्येचा विचार मी आयुष्यात कधीच करणार नाही, कारण तुम्ही जे सांगितलं ते माझ्या एकदम म्हणजे अमूल्य मंत्र माझ्या जीवनातील आहे तो, आणि तो मी नक्की फॉलो करेन आणि माझ्या जीवनाची वाटचाल चांगल्या प्रमाणे करेन.
तर तुझी शिकण्याची जिद्द आहे ना, खरोखर खूप आहे आणि या शिकण्याच्या जिद्दीमुळे तू नक्कीच पुढे यशस्वी होशील. हे बघ, तुझ्या दोन मित्रांनी सांगितल्याप्रमाणे मी तुला नक्कीच मदत करणार. काय लागेल ती मदत नक्की सांग. घ्या घ्या चहा घ्या.
Thank you sir, तुम्ही माझ्यासारख्या एका गरीब मुलाला चांगली मदत करताय, त्याच्याबद्दल मी खरंच तुमचा खूप आभारी आहे.
नक्की आहे, कधीही मदत लागली बिनधास्त यायचं. हा उद्योजक गायकवाड साहेब आपल्यासाठी सदैव तत्पर आहे, कधी पण या.
Thank you sir, चला येतो सर.
Thank you sir.
चालेल. आणि हा समीर, दोस्तीच्या दुनियेत अरे सुमित आणि पंकज सारखे दोस्त तुला लाभलेत ना, तुझं भाग्य आहे. समीर, पंकज, सुमित असे कैक मित्र दुनियेमध्ये आहेत, परंतु मित्रांच्या संगतीमध्ये राहून वाईट होणारे मित्र देखील आहेत. पण यांच्यासारखे मित्र आपण जर बघितले तर खरोखर अतिशय चांगले मित्र. कारण एका नैराश्यपोटी मला तर वाटतं तो आत्महत्या करण्यास प्रवृत्त झालेला समीर याला जीवनदान दिलंय ते त्याच्या मित्रांनी दिलंय. मी या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की नैराश्यपोटी कधीही आत्महत्या करू नका. आपण सगळ्यांनी आपल्या परिस्थितीवर मात करून, संकट संकटावर मात करून जीवन जगण्याचा प्रयत्न करा. थोर पुरुषांचे आदर्श आपण मनाशी बाळगून ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, माता सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, या सर्वांच्या प्रती आपण त्यांच्या विचारांचा जर आदर्श घेतला तर नक्कीच आपली प्रगती आहे. आपण सगळ्यांनी ही आमची मालिका आवर्जून पाहावी आणि पाहिल्यानंतर आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा अवश्य भेट द्या. धन्यवाद.
आमच्या या नवीन टीम मेंबर सोबत आमचा हा पहिला व्हिडिओ. आमच्या फक्त राडाला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.